भोकरदन जाफ्राबाद विधानसभा मतदारसंघात तरुण तरुणी, वृद्धांनी बजावला मतदानाचा हक्क. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळपासूनच तरुण तरुणी आणि वृद्धांनी मतदानाचा हक्क बजावताना पाहायला मिळाले. यावेळी भोकरदन शहरासह तालुक्यात आणि जाफराबाद तालुक्यामध्ये विविध मतदान केंद्रावरती सकाळपासूनच मतदारांनी रांगेत उभे राहून आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. भोकरदन जाफ्राबाद विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर गणपत दराडे, पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. हा काय.
बस या बट्टू ये.
Roll sir.
मी डॉक्टर GS Darade, उपविभागीय पोलीस अधिकारी, भोकरदन. भोकरदन विधानसभा 103, महाराष्ट्र विधानसभा 15वी विधानसभासाठी या ठिकाणी मतदान सुरळीत सुरू झालेलं आहे. मतदानासाठी जवळपास 700च्या जवळपास पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी तैनात केलेले आहे. आपण सध्या भोकरदन या ठिकाणी आहोत आणि मतदान सर्व ठिकाणी सुरळीत चालू झालेलं आहे. कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि संध्याकाळपर्यंत कुठल्याही प्रकारचा चुकीचा प्रसंग न घडता मतदान प्रक्रिया सुरळीत होऊन जाईल अशी मला आशा आहे.
जय भीम, जय शिवराय, सतरंगी सलाम सगळ्यांना. मी वैशाली सुरेश दाभाडे, 103 मतदारसंघामधून आमदारकीची उमेदवार आणि मी भोकरदन जाफराबाद वासियांना व सगळ्या देशवासियांना आव्हान करते की आपलं एक मत लोकशाही बळकट करण्यासाठी खूप जास्ती महत्वाचं आहे. आपल्या गरजा, आपले समस्या याला आपण आलेल्या सरकारला प्रश्न विचारण्यासाठी आपलं एक मत खूप जास्ती महत्वाचं आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करते की सगळ्यांनी मतदान करा आणि लोकशाही बळकट करा. धन्यवाद.